तर ह्या पद्धतीने बनवल्यास लाडू छान खुसखुशीत होतात आणि कडू होत नसल्यामुळे मुले सुद्धा आवडीने खातात. महिनाभर फ्रीजच्या बाहेर टिकणारे लाडू कसे बनवायचे बघूयात. बऱ्याच लोकांना अळीव कसे दिसतात हे माहिती नसते, त्यांच्या माहितीसाठी हे बघा. अळीवचे दाणे साधारण तिळापेक्षा थोडे लहान असतात आणि रंग जवस बियांपेक्षा थोडा फिकट असतो. अळीव, हळीव, हालो, सारवा, हलीम, होला, चंद्रसुरा, गार्डन क्रेस अशा बऱ्याच प्रकारच्या नावाने ओळखले जाते. थोडक्यात याचे फायदे आणि हे कोणी खावे कोणी खाऊ नये हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. त्यापूर्वी लाडू कसे बनवायचे ते बघूयात. इथे मी एक वाटी अळीव घेतले आहेत. आता हे भाजून घेऊयात. त्यासाठी कढई गरम केल्यानंतर त्यामध्ये अळीव घातले. बारीक गॅसवर एकसारखं हलवत हे भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये बरीच कचकच असते, तर ही काढून टाकण्यासाठी तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असेल की हे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे यातील सर्व कचकच निघून जाते. त्यासाठी इथे थोडं लक्षात घ्या, पाण्यात घातल्याबरोबर हे फुलायला सुरुवात होते आणि जवसाप्रमाणे परंतु कमी प्रमाणात यामधून जेल निघतो आणि त्यामुळे हे चिकट होतात. पाणी निथळून वाळवण्याचा प्रयत्न केला तरी ते चिकट असल्याकारणाने वेगळे न होता चिकटून राहतात. त्यासाठी घेताना पाहून घ्या, म्हणजे हे स्वच्छ करण्यासाठी जास्त मेहनत लागत नाही. घरी आणल्यानंतर पाण्याने न धुता तांदूळ किंवा डाळींप्रमाणे यामधील कचरा काढून घ्या आणि नंतर कोरड्या कापडाने पुसून घ्या. जास्त भाजून घेतले तर कडू होतात. त्यासाठी एक दोन दाणे उडू लागले की हे लगेच प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तर हे बघा, मी सुरुवातीला प्लेटमध्ये घातले ते भाजले आहेत. जास्त न भाजल्यामुळे तुम्ही बघू शकता अगदीच हलका रंग बदलला आणि थोडीशी शाईन आली. नंतर हे मी बाजूला कच्चे अळीव ठेवले आहेत. दोन्हीमधील फरक तुम्ही बघू शकता. आता खोबरं भाजून घेऊयात. इथे मी तीन वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलं. तसं पाहिलं तर हे लाडू पारंपरिक पद्धतीमध्ये ओलं खोबरं घालून बनवले जातात, परंतु ते रूम टेम्परेचरमध्ये टिकत नाही, फ्रीजमध्ये ठेवावे लागतात. म्हणून हे लाडू रूम टेम्परेचरमध्ये ठेवण्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे. विकत आणलेला खोबऱ्याचा किस न घेता घरीच खोबरं किसून घ्या, म्हणजे यामध्ये ओल्या खोबऱ्याच्या तुलनेत चवीमध्ये जास्त फरक पडत नाही. खोबरं सुद्धा बारीक गॅसवरच एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा जास्त भाजलं तर कडवटपणा येतो. त्यासाठी ह्याप्रमाणे हलका रंग बदलेपर्यंत भाजून प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून द्या. आता हे बघा, पहिल्यांदा अळीव मिक्सरला थोडं फिरवून घ्या. बारीक पावडर न करता ह्याप्रमाणे थोडं जाडसर ठेवा. खोबरं थंड झालं आहे. आता हे सुद्धा यासोबत फिरवून घेऊयात. गरम असताना खोबरं मिक्सरमधून फिरवून घेऊ नका. तर हे बघा, बारीक पावडर न करता थोडं जाडसर ठेवलं आहे. इथे लक्षात घ्या, नुसतेच अळीव किंवा खोबरं मिक्सरला फिरवून घेताना एकसारखं फिरवलं तर त्यामधून तेल रिलीज होते आणि त्याचा गोळा तयार होऊन ते मिक्सरच्या भांड्याला चिकटून बसते. त्यासाठी पल्स मोड म्हणजे चालू बंद करत हे मिक्सरला फिरवून घ्या. यामध्ये असणाऱ्या तेलामुळे हे बघा सहज मूठ वळली जाते. आता गूळ वितळवून घेऊया. त्यासाठी पहिल्यांदा कढई पुसून घ्या.
एक चमचा तूप घातलं, नंतर दोन वाटी बारीक तोडलेलं गूळ घातलं. इथे मी फक्त गूळ वितळवण्यासाठी तूप घातलं. कढईमध्ये तूप न घालता डायरेक्ट गूळ घातलं तर ते तळाशी चिकटून बसते आणि लवकर करपते. तुम्हाला हे लाडू बिना तुपाचे बनवायचे असतील तर हळीव आणि खोबरं बारीक केल्यानंतर त्यामध्ये गूळ घालून पुन्हा हे मिक्सरला फिरवून घ्या आणि त्यापासून लाडू वळून घ्या. आपण आता ज्या पद्धतीने लाडू बनवत आहोत त्यांच्या तुलनेत हे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. बारीक गॅसवर हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. एवढ्या प्रमाणात मीडियम गोड चवीचे लाडू होतात. जास्त गोड हवे असतील तर तुमच्या आवडीनुसार आणखी गूळ घाला. एक वाटी हळीवसाठी इथे मी दोन वाटी गूळ आणि तीन वाटी किसलेलं खोबरं घेतलं. हे तिन्ही मी एकाच वाटीने मोजून घेतले. ह्याप्रमाणे गुळाचे खडे मोडून घ्या म्हणजे गूळ लवकर वितळतो. इथे आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा नाही तर हे फक्त वितळवून घ्यायचे आहे. हे झाले आहे. आता मी गॅस बंद केलं. आता लगेच यामध्ये हळीव आणि खोबऱ्याचं मिश्रण घातलं. अर्धा चमचा सुंठ पावडर, पाव चमचा वेलची पूड घातली. आता मी थोडं जायफळ किसून घालत आहे. वेलची पूड घातल्याने लाडूला टेस्ट खूप छान येते, परंतु तुम्हाला आवडत नसल्यास नाही घातली तरी चालेल, परंतु जायफळ अवश्य घाला. एखाद लाडू जास्त खाल्ला गेला तर तो जायफळमुळे बाधत नाही. तर हे बघा, पाव भागापेक्षा थोडं कमी जायफळ मी यामध्ये घातलं. वेलची पूड, सुंठ पावडर, जायफळ ह्याप्रमाणे सर्वात शेवटी घालायची, टेस्ट टिकून राहते. हे छान मिक्स करून घेतलं आणि झाकून ठेवलं. कोमट होईपर्यंत हे झाकून ठेवायचं आहे. मध्यंतरी एक दोनदा ह्याप्रमाणे हलवून घ्यायचं म्हणजे हे मिश्रण कडक होत नाही. कोमट म्हणजे हाताला सहन होईल इतपत थंड झाल्यानंतर आता हे बघा, ह्याप्रमाणे छान हलवून घ्यायचं आणि यामधील गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर ह्याप्रमाणे केल्यानंतर लाडू वळून घ्यायचे. हळीव खाणे फायद्याचे असले तरी हे जास्त खायचे नसतात. एका व्यक्तीसाठी दिवसभरात एक चमचा पुरेसा असतो. त्यासाठी लाडू मोठे न करता ह्याप्रमाणे छोट्या आकाराचे करून घ्या. नेहमीच्या पद्धतीमध्ये हळीव भिजवून त्यापासून लाडू केले जातात. भिजवून केले तरी लहान असल्या कारणाने दाताखाली चावले न जाता गिळले जातात. इथे आपण मिक्सरला फिरवून घेतल्याने यामधील जास्तीत जास्त पोषण तत्वे आपल्या शरीराला मिळतात. तर हे बघा, शेवटच्या मिश्रणाचा सुद्धा सहज लाडू वळला जातो. एवढ्या प्रमाणात छोट्या आकाराचे सव्वीस लाडू झाले आहेत. जवळपास महिनाभर आणि तेही फ्रीजच्या बाहेर रूम टेम्परेचरमध्ये हे लाडू सहज टिकतात. हे लाडू खुसखुशीत होतात, कडू लागत नसल्याने मुले सुद्धा आवडीने खातात. थंडीच्या दिवसांमध्ये दररोज सकाळी उपाशीपोटी एक लाडू खायला द्या. गुडघेदुखी, डोकेदुखी बाळंतपणानंतर अवश्य खावे. कंबर दुखणे, केस गळती, हिमोग्लोबिन वाढण्यासाठी असे अनेक फायदे आहेत. थायरॉइड असणारे आणि गरोदर स्त्रिया यांनी खाऊ नये. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात. धन्यवाद.